Toxic Relationship ओळखायचं कसं? सर्वप्रथम आपण बघूया Toxic Relationship म्हणजे काय. तर असं नातं जे प्रेम, आधार आणि सुरक्षितता देण्याऐवजी मानसिक ताण, भीती, गोंधळ आणि दुःख देतं. सोप्या शब्दात सांगायचं तर ज्या नात्यात राहिल्यावर तुम्ही स्वतःसारखे राहू शकत नाही, जिथे तुम्हाला सतत दोषी, कमी आणि चुकीच्या वाटायला लागतं, ते नातं म्हणजे Toxic Relationship. बघा, सायकॉलॉजी काय सांगते. मानसशास्त्रानुसार टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये एक व्यक्ती इनसेक्युअर, सेल्फ सेंटर्ड किंवा इमोशनली इमॅच्युअर असते. ती स्वतःच्या भीती आणि असमाधानामुळे दुसऱ्यावर नियंत्रण ठेवते. हळूहळू समोरच्याचा आत्मविश्वास कमी होतो, निर्णय घेण्याची क्षमता ढासळते, स्वतःवरच शंका यायला लागते. लक्षात ठेवा, प्रेम म्हणजे वेदना नाही, प्रेम म्हणजे कंट्रोल नाही आणि प्रेम म्हणजे भीती नाही. जे नातं तुम्हाला मानसिकदृष्ट्या तोडतं ते प्रेम नसतं, ते टॉक्सिक असतं. चला तर आपण Toxic Relationship ओळखायचं कसं हे बघूया. नातं म्हणजे सुरक्षितता, समजूत आणि आधार. पण काही नाती हळूहळू आपल्याला मानसिकदृष्ट्या थकवायला लागतात. अशा नात्यांना आपण Toxic Relationship म्हणतात किंवा म्हणतो. सुरुवातीला हे नातं प्रेमळ वाटतं, पण कालांतराने ते त्रासदायक होत जातं. महत्त्वाचं म्हणजे टॉक्सिक नातं लगेच ओळखता येत नाही. तर मानसशास्त्र बघा काय सांगतो. सतत कंट्रोल करण्याची सवय. टॉक्सिक नात्यातील व्यक्ती तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवते. तू कोणाशी बोलतोस, कुठे जातोस, काय घालतोस, सगळ्यांवर प्रश्न विचारत असते. सायकॉलॉजी सांगते की अशी व्यक्ती स्वतः असुरक्षित म्हणजेच इनसेक्युअर असते आणि त्या भीतीतून दुसऱ्यावर हक्क गाजवते. दुसरं, सतत दोष देणं आणि कमी लेखणं. तू काहीही चांगलं केलं तरी त्याचं कौतुक न होता उलट चुका शोधल्या जातात. तुझ्यामुळेच हे सगळं झालं असं वारंवार ऐकावं लागतं. यामुळे हळूहळू आत्मविश्वास कमी होतो. तिसरं, भावनिक ब्लॅकमेल. राग, शांतता, रडणं किंवा धमक्या वापरून समोरच्याला गिल्टी फील करून आपलं म्हणणं मान्य करून घेतलं जातं. हे इमोशनल मॅनिप्युलेशन आहे. यामागे माझ्या भावना तुझ्यापेक्षा मोठ्या आहेत ही मानसिकता असते. चार, तू बदलतोयस पण चांगल्या अर्थाने नाही. टॉक्सिक नात्यात राहिल्यावर माणूस स्वतःसारखा राहत नाही. तू जास्त शांत, गप्प, चिडचिडा किंवा नेहमी टेन्शनमध्ये असतोस. जर एखादं नातं तुझ्या मन शांतीपेक्षा जास्त वेदना देत असेल तर ते नातं चुकीच्या दिशेने जातंय. पाच, संवाद कमी आणि भीती जास्त असते. नात्यात मोकळेपणाने बोलता येणं खूप गरजेचं असतं, पण टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये काही बोललो तर वाद होईल का ही भीती सतत असते. म्हणून अनेक गोष्टी मनातच दाबल्या जातात. याच्यावर उपाय काय? स्वतःच्या भावना गांभीर्याने घ्या. हे मला त्रास देतंय हे मान्य करा. स्पष्ट संवाद साधा. स्वतःला दोष देणं थांबवा. गरज असेल तरच अंतर ठेवा किंवा मदत घ्या. लक्षात ठेवा, खरं प्रेम तुम्हाला कमी करत नाही, तुम्हाला कमजोर करत नाही, ते तुम्हाला मजबूत करतं. जे नातं सतत दुखावते ते सुधारायचं की सोडायचं हा निर्णय स्वतःसाठी घ्यायला शिका.
आणि अशाच कॉन्टेंटसाठी आमच्याशी जुडून राहा. भेटूया अशाच एका टॉपिकवर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.